महात्मे असे होऊन गेले. जरा बारकाईनं लक्ष द्या तुम्ही इतिहासाकडे पाठीमागं. दोन महात्मे असे होऊन गेले आणि त्या दोन महात्म्यानं एकानं जगाचा उद्धार केला आणि एकानं धर्माचं पालन केलं. एकानं काय केलं? जगाचा उद्धार केला आणि एकानं धर्माचं पालन केलं. आणि ते धर्माचं पालन करणारे कोण आणि जगाचा उद्धार करणारे कोण? त्या दोन स्त्रिया होत्या आणि त्यांचं दोन्हीचं नाव एकच होतं. काय होतं दोन्हीचं नाव? एकीचं नाव होतं जिजाऊ आणि एकीचं नाव होतं आवली. काय नाव होतं? आवली. या आपल्या महाराष्ट्राला जिजाऊन शिवाजी महाराज दिले. कशासाठी? धर्माचे पालन त्याच्यासाठी. आणि दुसऱ्या जिजाऊन काय केलं? आपण सांगतो कीर्तनामध्ये कीर्तनामध्ये की जिजाबाई खूप बोलत होत्या महाराजांना, शिव्या देत होत्या. अरे शिव्या नव्हत्या देत त्या, त्या शिव्या देत नव्हत्या. त्या काय म्हणत होत्या? आई लहान मुलाला काय म्हणत असते? सावलीत मर, उन्हात मरू नको. कुठं मर? सावलीत मर. माझं शिवी आहे का ती? वाटतं काय आपल्याला? आपल्याला असं वाटत असतं की नाही नाही शिवी, पण नाही, तसं नव्हतं. बारकाईनं जर विचार केला, एका बाजून आपण जिजाईचं असं सांगत असतो की जिजाबाई महाराजांना शिव्या देतो आणि पुन्हा आम्हीच असं सांगतो की जिजाबाई महाराज जेवल्याशिवाय जेवत नव्हते. काय करत होती? महाराज जेवल्याशिवाय जेवत नव्हते. नव्हे नव्हे त्यांची भाकरी घेऊन जात असताना कुठं जायचं हे कळत नव्हतं. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं एकदा, जिजाबाई म्हणे काय करू मी, कुठं राहता तुम्ही, मला कळायला पाहिजे ना, काय मार्ग आहे मला कळण्याचा, कुठं जायचं मी? काय नाही म्हणे, आता दोन तीन वाटा असतात ना, त्या वाटांच्या तिथं जा आणि प्रत्येक वाटाला कान लावून बघ, जी वाट विठ्ठल विठ्ठल म्हणेल तिकडे मी असेल असं सांगत होते. मग आता विचार करा, उदाहरण कसं आहे. जिजाबाई शिव्या देत होती महाराजांना? अजिबात नाही. आम्ही वर्णन करतो शिव्या देत होती, काय करत होती असं वर्णन करतो आम्ही, पण खरं वाचतो तसं नाही. म्हणून हे दोन महात्मे या महाराष्ट्राचं भूषण आहे आणि या दोन महात्म्यांना आपल्याला या जागेवर बसवलं हे लक्षात ठेवा. म्हणून त्यांचा अभंग तुकाराम महाराजाचा मी आज सेवेसाठी निवडलेला आहे. आणि इथं अभंग निवडल्यानंतर इथं बोलायला लागलो तर बोलण्यामध्ये कधीही कोणी कीर्तनकार असो, इथं इतर गोष्टी करू नये. कोणत्या इतर गोष्टी करू नये? इथं बोलायचं असेल तर सत्यच बोलावं, इथं बोलायचं असलं तर खोटं बोलू नाही. कोर्टामध्ये आपण जर गेलो, कुठं कोर्टात, आणि कोर्टामध्ये जर उभं राहिलो आपण जज समोर, जज काय सांगतो? शपथ घेऊन सांगा.
काय काय शपथ घ्या की शपथ घेऊन सांगतो मी खोटं बोलणार नाही, खरं बोलेल. तसं कीर्तनकाराला इथं उभं राहिलं ना तर खोटं बोलू नये, इकडच्या तिकडचे गप्पा मारू नये. जे सत्य असेल ते सांगावं, कारण सत्य संकल्पाचा दाता नारायण. मग काय पुढचं? सर्व सर्व करी पूर्ण काम,
मनोरथ
मनोरथ पूर्ण करतो मग तो. म्हणून इथं सत्य बोलावं. म्हणून आज सेवेसाठी निवडलेला अभंग तुकाराम महाराजाचा आहे. आणि महाराज या अभंगाद्वारे कोणाचं वर्णन करायला लागले? ते वर्णन ज्याचं करायला लागले त्याच्यामुळे जगाची उत्पत्ती आहे. ज्याचं वर्णन करायला लागले ते कोण आहे? जगाची उत्पत्ती करणारा त्याचं वर्णन करायला लागले. साधं सुद्धा वर्णन आहे का ते? नाही. पहिल्या सुरुवातीला महाराजांना अभंगामध्ये सांगितलं काय? अनंत ब्रह्मांडे उदरे. अनंत म्हणजे गणित आहे का? अनंत म्हणजे गणित नाही, कुठल्याही प्रकारचं गणित त्या ठिकाणी आहे. अनंत ब्रह्मांडे उदरी. किती ब्रह्मांड आहेत? ब्रह्मांडे किती आहेत? हे सगळे ब्रह्मांडच आहे. पिंडस्तेह तिथी ब्रह्मांडी पसारा.
ब्रह्मांडे पसारा.
हा कशाचा पसारा आहे सगळा? हा पसारा कशाचा दिसायला लागला? हे सगळं पिंड, जिथं पिंड आहे तिथं ब्रह्मांड आहे. असे अनंत ब्रह्मांडे. किती ब्रह्मांडे? अनंत ब्रह्मांडे. आता अनंत ब्रह्मांडे म्हणजे कोण कोण? कोण कोण अनंत ब्रह्मांडे म्हणजे असं आहे का काही? नाही नाही, असं काही नाही. अरे सगळे ब्रह्मांडे हे जे दिसते की नाही, हे सगळे ब्रह्मांडे अनंत ब्रह्मांडे कुठे आहेत? उदरी. अनंत ब्रह्मांडे कुठे आहेत? कुठे आहेत? अनंत ब्रह्मांडे उदरी. ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांडे आहेत, नवे जग ज्याच्यामध्ये साठवलेलं आहे. माऊलीने एक सुंदरशी ओवी दिलेली आहे. हे चराचर राघवे जे प्रकृतीयात साठवे, ती शिनली जेथे विसावे ते परमगती मी. काय सांगतात माऊली? अरे हे चराचर आघवे, चराचर म्हणजे काही शिल्लक राहिलं का? काही शिल्लक राहिलं नाही. म्हणून ते सांगतात अनंत ब्रह्मांडे उदरी. आणि माऊली सांगतात हे चराचर आघवे जी प्रकृती आत साठवे. अरे ज्या या प्रकृतीमध्ये जे साठवलेलं आहे आणि ती प्रकृती जिथं विसाव्याला जात असते ती गती मी आहे. लक्षात आलं का आपल्या? बारकाईनं लक्ष द्या. मी काय बोलून गेलो? हे चराचर आघवे जी प्रकृती आत साठवे, ती शिनली जेथे विसावे ते परमगती मी. परमात्मानं सांगितलं मी कुठे आहे, कुठे आहे म्हणून सांगितलं परमात्मा. अनंत ब्रह्मांडे उदरी, ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांडे आहेत. आणि ही प्रकृती ह्या जगताची घडामोड करीत असताना उत्पन्न करणं, लयाला जाणं, हे जे होत असते की नाही क्रिया. आता कोणतंही काम केलं तर माणूस दमतो की नाही, विश्रांती लागते की नाही त्याला? दिवसभर आपण काम केलं तर आपण एक विश्रांती लागते की नाही? आपण विश्रांतीला जातो, कोणी असलं तरी त्याला विश्रांतीला जावं लागतं. म्हणून परमात्मापासून जी घडामोड तयार झालेली आहे, या विश्वाची जी घडामोड झालेली, ही प्रकृतीमध्ये जी घडामोड होत असते आणि प्रकृती घडामोड करून करून जी शिणत असते, म्हणून माऊली सांगायला लागले की हे चराचर ज्याच्यामध्ये साठवलेलं आहे, हे चराचर आघवे जी प्रकृती आत साठवे आणि ती शिनली जेथे विसावे ते परमगती मी. ती जिथं विसाव्याला जात असते ते माझं स्वरूप आहे. आणि ते विसावामध्ये कोणता? अनंत ब्रह्मांडे उदरी. म्हणून तो विसावा कोणता आहे की ज्याच्यामध्ये अनंत ब्रह्मांड साठवलेले आहेत तो अनंत अनंत ब्रह्मांडे उदरी असा असणारा परमात्मा. आणि गोकुळामध्ये कुठं काय झाला तो? हरी हा बालक नंदा घरी. कसा झाला तो? बालक झाला नंदाच्या घरी. का बरं बालक झाला बरं? तो बालकच होऊन कशामुळे आला? काही नाही महाराज, त्याला हेच सांगायचं होतं. सगळे अवतार झाले बाकीचे, पाठीमागचे सगळे अवतार, सगळ्या अवताराचं वर्णन करायचं नाही आपल्याला. सगळे अवतार झाले, पण दोन अवतार श्रेष्ठ मानले. कोणते? राम आणि कृष्ण. एक पूर्ण आणि एक परिपूर्ण. राम पूर्ण अवतार आणि कृष्ण परिपूर्ण अवतार. तुम्हाला मी इतर कोट्या कोट्या गिट्या सांगणार नाही, कारण मला समजतच नाही कोट्या गिट्या कोट्या काय असते ते को पण कृष्णाचा परिपूर्णतम अवतार आहे. ज्या कोणाला परिपूर्ण पूर्णतम म्हणत असते, परिपूर्णतम अवतार कोणाला म्हणत असते, तर हे अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे. या अभंगाच्या
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी,
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी,
म्हणे नटधारी,
आ भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, नवल केवळ केवळ नवल केवळ केवळ.
महाराज म्हणतात तुका म्हणे नटधारी, तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. नटधारी म्हणजे तुम्ही नाटकं पाहिले असतील ना, नाटकं नाटकं पाहिले ना? नाटकामध्ये स्त्री पात्र पुरुषच घेत असतो. कोण घेतो? स्त्री नसते ती, पुरुषच असतो. पण काय होतं ते स्त्री का असं होतं कधी? तो स्त्रीच राहतो पुन्हा. नाही नाही, तो स्त्री राहत नाही पुन्हा. त्याने एकदा स्त्री पात्र घेतलं तर तो स्त्री पुन्हा राहत नाही. माऊली एका ठिकाणी असं सुंदर सांगतात, बहुरूपियाचे राव राणी, स्त्री पुरुष भाव नाही म्हणी, परी लोक संपादने तैसेची करीते. माऊली असं सुंदर सांगतात काय, अरे बहुरूपियाचे राव राणी. कोण बहुरूपी म्हणजे? रायरंदवाले लोक येत होते आपल्याकडे पहिल्यांदा, आता नाही येत मला वाटतं, पण पहिल्याने यायची रायरंदवाले. आमचे गणपती महाराज रायरंदवाले लोक ओळखीचे जरा चांगले.
तर ते ती रायरंगवाले लोक आले की काय करायचे? सुंदर स्वरूप धारण करायचे. म्हणून माऊलीनं सुंदर ओवी केली. काय? बहुरूपिया ते रावराणी, स्त्री पुरुष भाव नाही म्हणी, परी लोक संपादनी तैसेची करीती. आणि तसा परमात्मा करतो. कसा? अरे लोकांसाठी करतात, लोकांना दाखवतात, ती स्त्री नसते, पण काय करत असते? मी स्त्री आहे असं लोकांना दाखवत असते. अरे परमात्मा या संसारामधला नाही, परमात्मा याच्यामधला नाही, पण काय केलं त्यानं? तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे काय? नटधारी आणि भोग भोगोनी ब्रह्मचारी. त्याला कुठल्याही प्रकारचं काहीच लागत नाही. का लागत नाही या संसारामध्ये असून? कारण तो परिपूर्ण अवतार आहे, परिपूर्ण अवतार. आणि तो परिपूर्णतम अवतार जर आपल्याला कळाला, काय परिपूर्णतम अवतार जर आपल्याला कळाला तर आपल्याला सुद्धा ह्या गोष्टी बाधा करणार नाही. जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या बाधा केल्याशिवाय राहणार नाही. सगळं असं हे करून नाही सांगत तुम्हाला मी, पण परमात्मा परिपूर्णतम अवतार आहे हे आपल्याला जर कळालं तर परमात्मा आणि आपण वेगळे नाहीत. परमात्मा परिपूर्णतम अवतार आहे हे आपल्याला कळालं तर आपण आणि परमात्मा वेगळे नाहीत हे माणसाच्या लक्षात येत असतं. आणि म्हणून त्याला संसार काहीच करत नसतो, संसार त्याला काहीच करत नसतो, बाधा करत नाही. मग संसार त्याला, मग संसारात सुखी असावे संसार, काय सुखी असावे संसारी. मग मग सुखानं संसारामध्ये राहा, कुठल्याही प्रकारचा बाधा होत नाही. कारण माऊली सांगतातच इथे, परमात्मानं सांगितलं न मे पार्थाशी कर्तव्यम त्रिलोकेषु किंचन, मला या तिन्ही लोकांशी काही संबंध नाही, काही मला घेणं देणं नाही, या तिन्ही लोकांशी मला काही घेणं देणं नाही. कारण मी अगोदर जी ओवी तुम्हाला सांगून गेलो ती शिनली तेथे विसावे ते परमगती मी, अरे त्या विश्वश्रियेचा भरता मी आहे पंडसुता, परी गोसावी असे समजता त्रिलोक्यात. काय सांगितलं परमात्मानं? माऊलीने काय ओवी सांगितली? अरे ती प्रकृती तिथं विसाव्याला येत असते, पण तिचा भरता कोण आहे? ही प्रकृतीची उत्पत्ती कोण करतं? सांगितलं या प्रकृतीचा उत्पत्ती करणारा मी आहे. ते विश्वश्रियेचा भरता कोणाचा? विश्वश्रियेचा भरता मी असे पंडुसुता. अर्जुनाला सांगितलं अरे या विश्वश्रियेचा जो नवरा आहे तो मी आहे.
पण पुढं सांगितलं आणखी, ते विश्वश्रेयचा भरता मी असे पंडू सुद्धा परी गोसावी असे समजतात त्रिलोक्यात. मी तिचा नवरा बी असलो तरी कोण आहे? गोसावी आहे मी. म्हणजे मला नमे पार्था अशी कर्तव्य, मला या तिन्ही लोकांशी काही कर्तव्य नाही. मी याच्यापेक्षा कसं आहे? निराळा आहे. कशाबद्दल बोलू लागलो बरं मी आता? तुका म्हणे नटधारी अनंत ब्रह्मांडे उदरी. अनंत ब्रह्मांडे ज्याच्या उदरामध्ये आहे तो नटधारी परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याचं परिपूर्णतम स्वरूप म्हणजेच आपलं स्वरूप आहे. वाटतंय का आपल्याला परिपूर्णतम स्वरूप आपण आहे म्हणून? नाही वाटत माणसाला. पण हे कळल्याशिवाय कोणी असो, हे कळल्याशिवाय मुक्तता नाही. कीर्तन केलं म्हणजे नाही, कीर्तन केलं तरी मुक्तता नाही, गायन केलं तरी मुक्तता नाही. नवे नवे काही करा इतर गोष्टी, परिपूर्णतम अवतार परमात्मा आहे आणि ते स्वरूप माझं आहे. आणि हे कळून घेतल्याशिवाय भजन ते ओंगळवाणे. कधी न कळून जर भजन करू लागलो तर भजन ते ओंगळवाणे. इतकं अवघड गणित आहे, पण आपल्या ध्यानात नाही. एक तरी बरं आहे कमीत कमी. आपण नुसतं नामस्मरणावर भागवायला लागलो, कारण नामस्मरणावर जर भागलं तर निदान कमीत कमी काय होईल? उत्तमची गती तू एक पावे, उत्तम भोगील जीव खाणी. एवढं होईल मात्र. काय होईल? नामस्मरणामध्ये तेवढं होईल, पण परमात्मा प्राप्तीचं साधन खूप लांब आहे. माणसाने ते गणित अवघड दिसायला आम्हाला, तितकं अवघड नाही. कारण हे तिथे ही घडे देवाचे भजन किंवा याच जन्मी ओळखी करा आत्मा, संसार बंधन तोडावेगी. कुठे करता येईल हे? इतर करता येईल, इतर तर कुठेही करता येणार नाही. म्हणून महाराज सांगतात अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये आहे तो कसा आहे? नटधारी आहे. त्याने धारण केलेलं तर सांगते तुकाराम महाराज की अनंत ब्रह्मांड त्याच्या उदरामध्ये आहे, पण तो कसा आहे? नटधारी. भोग भोगोनी ब्रह्मचारी. आता हे नवल आहे का कसं आहे? नवल आहे, नवल. आपल्याला नवल वाटतं की नाही? त्याच्यासाठी काहीच नवल नाही. त्या परमात्मासाठी कुठल्याही प्रकारचं नवल नाही. परमात्मा कसा आहे? त्या कानोबाचं कोड कोणालाच कळणार नाही. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोढे, त्या कानोबाचं कोड कोणालाही कळणार नाही. अनंत ब्रह्मांडे ज्याच्या उदरामध्ये आहेत ते कोड आपल्याला कळलं, परमार्थ करून कळलं. आणि जर कळालं असतं तर ज्याच्या उदरात अनंत ब्रह्मांडे आहेत आणि तो बालक नंदाच्या घरी आहे, हे जर आपल्याला कळालं असतं तर काय केलं असतं आपण? तर आपण म्हणलो असतो नवल केवढे केवढे. एवढा मोठा श्रीमंत माणूस पण उच्चिष्ट काढायला लागलाय, काय म्हणलो असतो आपण? खूप मोठा श्रीमंत माणूस आहे पण उच्चिष्ट काढायला लागलाय, म्हणून आपण नवल केलं असतं त्या माणसाचं. काय केलं असतं? नवल. म्हणून परमात्मा काय करायला लागलाय, ज्याच्या उदरात अनंत ब्रह्मांडे आहेत तो बालक झाला. कुठं कुठं बालक झाला? गोकुळामध्ये बालक झाला, नंदाच्या घरी बालक झाला. कशासाठी झाला? कशासाठी झाला? त्याला एकच करायचं होतं. माऊलीने एक सुंदर ओवी केली, कारण कृष्णाचं जे चरित्र आहे ते चरित्रच त्या ओवीमध्ये तुम्हाला मी सांगून टाकणार आहे, म्हणजे नंतर पुन्हा काल्याचं काही सांगायची आवश्यकताच नाही, बरं का. आता का खरं कीर्तन काल्याचं आहे आणि काल्याच्या कीर्तनात सगळ्याला असं वाटत असतं की काहीतरी गवळणीची मजाक सांगावं किंवा काहीतरी असं सांगावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आता मजाकच ऐकतो आपण इतक्या दिवसापासून आणि आपल्या जीवनाची सगळी मजाकच सुरू आहे. काय ऐकतो आपण सगळे? जीवनाचीच मजाक सुरू आहे आणि म्हणून आपल्याला असं वाटत असतं की मजाकच ऐकावं, पण मजाक नाही. आता माऊलीच्या ओव्याच तुम्हाला सांगणार आहे मी या काल्याच्या कीर्तनामध्ये. असं समजून झालं की ते चरित्रच आहे. कोणाचं चरित्र? ते उच्चारावे गेले देवे गोकुळे, तो कृष्ण बालक झाला नंदाच्या घरी. कारण इथं बालक व्हायला आणि मोठं व्हायला काही वेळ लागत नसतो कीर्तनात, लगेच होत असतो. पण आपला अभंगच तसा आहे. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे. कसा जन्माला आला तो? वसुदेव देवकी स्तव झाला. माऊली सांगतात, ज्ञानेश्वरीकडे चला जरा. माऊली सांगतात वसुदेव देवकी स्तव झाला, कुमारीसाठी गोकुळा गेला. लक्षात घ्या बरं, ओवी लक्षात घ्या, नंतर तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही, कारण ज्ञानेश्वरी वाचणारी मंडळी आपण सगळे आहे ना का नाही? ज्ञानेश्वरी वाचणारी मंडळी सगळी. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदरसं वर्णन केले बघ. वसुदेव देवकी स्तव झाला, कुमारीसाठी गोकुळा गेला. कशा कुठे जन्माला आला तो? वसुदेव देवकीच्या पोटी जन्माला आला. कशासाठी जन्म घेतला? वसुदेव देवकीसाठी जन्म घेतला आणि कुमारीसाठी गोकुळाला गेला.
मी काय सांगू लागलो तुम्हाला की परमात्मा इथं गोकुळाला आला कसा, जन्म घेतला कसा? कुमारीसाठी गोकुळा गेला. कुमारी म्हणजे कोण? आपण गवळणी म्हणत असतो खूप, ते गवळणीला गवळणी. कुमारीसाठी गोकुळा गेला तो प्राणा सगट पियाला पुतणे ते. काय केलं त्यानं? कुमारीसाठी गोकुळा गेला आणि प्राणा सगट पियाला पुतणे ते. लहानपणी काय केलं त्यानं? सगळ्याला स्टोरी माहिती आहे. मी ओवीमध्ये तुम्हाला सगळं सांगून टाकणार आहे आता. काल्याचे कीर्तनच ओवीमध्ये आहे सगळं. काय केलं? प्राणा सगट पियाला पुतणे ते. पुढं सांगितलं सांगतात माऊली, न उघडता बालपणाची फुली, न उघडता बालपणाची फुली. जसं आता आपण ते सरक्या लावल्या का नाही, थोडी फुली अशी उमलली, अशी कळ्यावर आले की नाही, तसं. अरे न उघडता बालपणाची फुली, त्याचं बालपण होतं म्हणजे बाळस होतं. आपण काय म्हणतो त्याला? बाळस. बाळस म्हणतो की नाही, मुलाला बाळस आला असं म्हणतो की नाही आपण. त्या बाळशा अवस्थेमध्ये काय केलं? प्राणा सगट पियाला पुतण येते. त्या पुतणीला काय केलं? प्राणा सगट पिऊन टाकलं. न उघडता बालपणाची फुली, जेने अदानवी सृष्टी केली. काय केलं? जेने आदा नवी सृष्टी केली, करी धरोनी उमलली महेंद्र महिमा. कालिंदीचे हृदय शेते फेडिले, ते म्या जळत गोकुळ रक्षिले, वासुरवासाठी लाविले विरंची सपिशे, कंसायसे महाधेंडे आवच लीलाचे नाशिले. काय सांगतात माऊली? अरे एवढं महान जे कार्य होतं त्याच्यासाठी मी इथं जन्माला आलो. परमात्मा सांगतात. आणि मी काय काय केलं तर ह्या सगळ्या गोकुळातल्या लीला आहेत आणि त्या ओवीद्वारे मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. एकदा भजन करा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.